मी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला नाही असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं आहे. त्यामुळे आता आकाचा आका कोण आहे असं म्हणत या संपूर्ण हत्या प्रकरणात valmik karad व त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्यावर संशय व्यक्त करणाऱ्या सुरेश धसांचे अचानक सूर कसे काय बदलले? मागील दोन तीन दिवसात नेमक्या कोणाकोणाच्या भेटीगाठी झाल्या आणि या सगळ्या भेटीगाठींचा सुरेश धसांच्या वक्तव्यावर कसा काय परिणाम झाला तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. हा आका कोण आहे, या आकाचा आका कोण आहे हे शोधलं पाहिजे असं वक्तव्य करत सुरेश धस यांनी पहिल्यांदा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव सूचित करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर अनेकांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा देखील मागितला. मात्र आता अजित पवारांच्या भेटीनंतर मी कधीही धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला नाही असं सुरेश धस म्हणाले आहेत. त्यामुळे बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंविरोधात टीका करणाऱ्या सुरेश धसांचे सूर बदलल्याचं समोर आलं आहे आणि यामागे मागील दोन दिवसांमध्ये घडलेल्या भेटींचं सत्र कारणीभूत ठरलं आहे. म्हणूनच मागील दोन दिवसांमध्ये काय झालं आणि याचा सुरेश धस यांच्या वक्तव्याशी कसा संबंध आहे ते पाहूयात. सहा जानेवारीला सर्वात पहिली भेट झाली धनंजय मुंडे व अजित पवारांची. या भेटीत धनंजय मुंडे व Ajit Pawar यांच्यामध्ये एक तासभर चर्चा झाली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडेंवर अनेक आरोप होत असताना व त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना Ajit Pawar व धनंजय मुंडे यांची ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जात होती. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री व पक्षप्रमुखांची भेट घेण्याचे कारण त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणं आणि विभागांच्या कामाची माहिती देणं असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं. तर या भेटीत संतोष देशमुख हत्या प्रकरणाबद्दल कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र तरी देखील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे विरोधक तसेच महायुतीतील नेत्यांकडून धनंजय मुंडेंवर केले जाणारे आरोप व त्यांच्या राजीनाम्याची केली जाणारी मागणी या संदर्भात मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतली अशा चर्चा राजकीय वर्तुळात चालू होत्या. Ajit Pawar व धनंजय मुंडे यांची भेट ही अतिशय महत्त्वपूर्ण समजली जात होती आणि अशातच धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर अजित पवारांनी तातडीने मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याने राजकारणात जोरदार चर्चा सुरू होत्या. सागर बंगल्यावर Ajit Pawar व मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली. तर या भेटीदरम्यान अजित पवारांनी भाजपा नेत्यांकडून धनंजय मुंडेंवर केल्या जाणाऱ्या आरोपांबद्दल व त्यांच्याकडून केल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं सांगितलं जात होतं. तर या भेटीच्या सत्रातील अखेरची आणि सर्वात महत्त्वाची भेट ठरली ती सुरेश धस व Ajit Pawar यांची. आज सुरेश धस व Ajit Pawar यांची भेट झाली आणि भेटीनंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना सुरेश धस यांनी आपण कधीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही असं वक्तव्य केलं आणि त्यामुळे या पुढील काळात संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धसांची नरमाईची भूमिका घेतलेली पाहायला मिळेल असाही अंदाज लावला जात आहे. तर मी कधीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाश सोळंके यांनी राजीनाम्याची मागणी केली. मी आका आणि आकाचे आका म्हणत होतो. आका म्हणजे valmik karad या सगळ्यात आहे. वाल्मिक कराडची चौकशी झाली पाहिजे. खंडणीबाबत सातपुडा बंगल्यावर बैठक झाली हे मी आजही खात्रीने सांगतो. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा किंवा काय करायचं हे अजित पवारांच्या हातात आहे, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी अजित पवारांच्या भेटीनंतर दिली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांनंतर या सगळ्यातून धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी अजित पवारांकडून प्रयत्न केले जात असल्याचं समोर येत आहे. तर यावर तुमचे मत काय? सुरेश धस यांच्या या वक्तव्यामागे Ajit Pawar हे प्रमुख कारण आहेत का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.